मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अ, आजचा विषय आहे मित्रांनो, एक नवा चित्रपट सव्वीस जानेवारीला प्रदर्शित होतोय. नाव आहे सापळा. अर्थात हा सापळा कुणी कुणासाठी रचला आहे यापेक्षा हा सापळा कुणाला घेऊन रचला गेलेला आहे, त्यानिमित्त आपण आज भेटणार आहोत अभिनेत्री दीप्ती केतकरला. दीप्ती, तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार.
अ, सिरियलमधून तुला आज आता आम्ही रोजच बघतोय टी व्हीवर, चित्रपटामध्ये तू बऱ्याच कालावधीनंतर येतेस. कसा होता अनुभव सापळाचा?
अं, हा मला वाटतं खूप म्हणजे दिग्पालबरोबर मी अं, अष्टकमध्ये काम केलंच आहे दोन चित्रपटात, अं, पावनखिंड, त्यानंतर शेर शिवराज, आणि त्यानंतर अचानक इतका वेगळा एक्सपिरियन्स, इतका वेगळा जॉनरचा चित्रपट म्हणजे सस्पेन्स थ्रिलर, खूप एक्सायटिंग होतं. म्हणजे जसा सापळा सापळा हे नाव आहे ना, तसंच आम्हाला काम करतानाही असं खूप ओव्हरवेल्मिंग फिलिंग होतं ते. आणि मुळात असं आहे ना की आमच्याबरोबर जे कोस्टार्स होते किंवा आमचे प्रोड्युसर्स किंवा आमचे दिग्दर्शक, हे सगळे खूप <clears throat> खूप हुशार माणसं आहेत. सो ते जेव्हा म्हणजे फ्लोअरवर येण्याआधी त्यांनी त्यांचं काम एकदम उत्तम प्रकारे केलेलं. मग ते आमचे प्रोड्युसर्सही असो हां, म्हणजे असं नाही आहे की क्रिएटिव्हली ते इन्वॉल्ड नाहीत, म्हणजे खूप जास्त इन्वॉल्व्ह होऊन माझं कॅरेक्टर चित्रा हे माझं कॅरेक्टर आहे आणि ती एक चित्रकार आहे, तर तिच्या कपड्यांपासून, तिच्या लुकपासून आणि तो अख्खा कॅरेक्टर स्केच मला जेव्हा मला या चित्रपटासाठी विचारलं तेव्हा मला सांगितलं होतं. सो ऑलरेडी ते माझ्या डोक्यात होतं, स्क्रिप्ट आली आणि इतकं उत्तम कथा श्रीनिवासजींची, तर <clears throat> तेव्हा मला सोपं गेलं इनफॅक्ट हे कॅरेक्टर पोर्ट्रे करताना. आपल्याला म्हणजे मला कळत नव्हतं मी ते परफॉर्म करताना ते कसं होतं आहे, पण निखिलकडे बघितल्यावर किंवा आजूबाजूला समीर सर आणि चिन्मय पण असायचा, so they used to be like okay चांगलं चाललं आहे. पण जेव्हा एडिटला मी बघितले शॉर्ट्स, म्हणजे माझे जेवढे आहेत, तेव्हाच मला मलाच झालं की अरे वाव, चांगलं केलं आहे काम आणि होपफुली ते प्रेक्षकांना आवडेल. आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते मांडलं आहे ना सगळं एकत्र, तर खूपच एक्सायटिंग होतं. आणि आज ट्रेलर लॉन्चला तर म्हणजे माझं असं झालं की ओ फॅन्टॅस्टिक असं झालं. त्यात सगळे सगळेच ओळखीचे, सगळेच आवडीचे, म्हणजे देवदत्त असो किंवा प्रियांका आमची डी ओ पी असो, असं सगळ्यांचंच म्हणजे काम आधीही बघितलं आहे. त्यावेळेलाही बघताना ज्या पद्धतीने ते एका सीनसाठी म्हणजे नाही इकडे पाऊस हवा आहे तर इकडे पाऊस हवा आहे, तर पावसासाठी थांबलेले ते लोक एकदम. इकडे हा लाईट पाहिजे तर नाही तेवढ्या ह्याच्यासाठी आपण थांबूया, असं थांबून, कारण आधी अभ्यास खूप छान झालेला. कारण सस्पेन्स थ्रिलर I think ते पोर्ट्रे करणं थोडं डिफिकल्ट आहे, कारण ते वाटलं पाहिजे थरारक. तर मजा आली एकंदरीत. आणि खरंच मी प्रार्थना करते, देवाला प्रार्थना करते की प्रेक्षकांना आवडू दे आणि माझं हे वेगळ्या प्रकारचं काम आवडू दे लोकांना.
बरं, ही जी चित्राची तू भूमिका साकारलेली आहेस, या भूमिकेतली महत्त्वाची वाटलेली आव्हानं कोणती होती ती जाणून घ्यायची आहे तुझ्याकडून.
जे तिच्यासमोर येत जातं, म्हणजे जशी स्टोरी इव्हॉल्व्ह होते आणि जी म्हणजे तिची कन्फ्युजन तिचं वाढत जातं की काय आहे, कोण आहे, का असं होतं आहे, का असं होत नाही आहे. ते एक कॅरेक्टर म्हणून साकारताना थोडंसं म्हणजे खूप असं एक थिन लाईन होती की हे जरा ओव्हरडू नाही व्हायला पाहिजे, हे हे कमी झालेलं पण नाही बरोबर वाटणार, कारण सस्पेन्स थ्रिलर आहे. सो ती थिन लाईन आहे. तर त्या बाबतीत निखिल खूप लक्ष देऊन होता आणि दिग्पालचाही एक सपोर्ट होता. तर ते मला वाटतं माझ्यासाठी खूप असं थोडं टॅक्सिंग होतं जरा, कारण ती थिन लाईन जरा क्रॉस केली ना तर खूप लाऊड वाटायला लागतं असं अशा जॉनरमध्ये. सो ते थोडं चॅलेंजिंग होतं, पण बाकी सगळं असं प्लेटवर सर्व केलेलं होतं.
अच्छा, या चित्रपटामध्ये तुझ्याबरोबर खूप चांगली स्टार कास्ट आहे. एका बाजूला chinmay mandlekar आहे, समीर सर आहेत.
धर्माधिकारी.
या सगळ्यांबरोबरची तुझी काय केमिस्ट्री होती?
मी ह्यांच्याबरोबर आधी काम केलं आहे अष्टकमध्ये, तर म्हणजे पावनखिंड किंवा शेर शिवराजमध्ये. आणि चिन्मय कसं मी ती मी सिरियल्स भरपूर केल्या, तर त्याच्यामुळे लिखाणात पण त्याचा हात असायचाच. He is a fantastic writer, सगळ्यांनाच माहिती. आणि Sameer sir is almost like a family, in fact Chinmay पण. तर एकंदरीत ही कास्ट, हे दोघंजणं इतके मोठे कलाकार असूनही they were so they are so down to earth. म्हणजे तर ते आपल्याला अजिबात त्रास देत नाहीत काम करताना, आणि त्यांना माहिती आहे मी कशी आहे, तर ते माना मला पण ते फ्री हँड देतात. आणि मुळात सेटवर असताना मीच जरा कमी बोलून माझ्या कॅरेक्टरमध्ये घुसलेली असते, सो मला त्यांचा त्रास होत नाही, झाला नाही, आणि ते तसे त्रास देणारे नाही आहेत. मग सो त्यामुळे ना केमिस्ट्री इतकी छान होती ना, म्हणजे असं कुठला सिरियस शॉट झाला आणि त्याच्यानंतर मग आम्ही खूप मस्ती चालायची सेटवर आणि खूप असं चिल्ड आउट असायचं. मग एकत्र जेवताना पण धमाल मस्ती, म्हणजे we used to look forward to it की आता ब्रेक होईल, मग आता सगळे एकत्र बसू आणि टाइमपास करू, किंवा नेहा असली तर नेहाचं पण you know नेहाबरोबर मी आधी काम केलं, तर त्यामुळे असं खूप इझी गेलं. आणि त्यात प्रोड्युसर्स पण सगळे ओळखीचे, म्हणजे आधी काम केलेलं असल्यामुळे त्यांना आपली स्टाईल माहिती आहे. सो कोणी असा त्रास नाही दिला, मला मज्जा आली काम करताना.
बरं, हा सापळा कसा रचला गेलाय, कुणाभोवती रचला गेलाय वगैरे आम्ही सगळेजण बघणारच आहोत. पण आयुष्यामध्ये चमत्कार होतात किंवा अशा प्रकारच्या भयभीत घडणाऱ्या घटना घडतात, असं तुझ्या प्रत्यक्ष आयुष्यात कधी घडलंय का?
नाही घडले. <laughs> म्हणजे असं थोडं एक्सायटिंग आणि थ्रिलिंग असेल, म्हणजे हसाल तुम्ही माझ्यावर, पण असं झालं तर म्हणजे मजा येईल असं मला वाटतं. पण असं काही घडलं नाही आहे. मी बऱ्यापैकी जप करते, सो काही कशाची भीती वाटली की तोंडात रामनाम असतंच. सो असं काही झालं नाही आणि आणि I don't think असं काय होईल. <laughs> पण आणि झालं ना तर ते एक्सायटिंग असेल असं मला वाटतं.
क्या बात, न बाबा हे चांगलं आहे.
<laughs>
पण सरते शेवटी तुला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
धन्यवाद.
आमच्या दर्शकांना तू एकदा सांगावंस हा चित्रपट केव्हा प्रदर्शित होणार आहे आणि त्यांच्यासाठी काय मेसेज आहे?
नमस्कार, मी दीप्ती केतकर. सापळा हा माझा चित्रपट सव्वीस जानेवारीला येतो आहे, येत्या सव्वीस जानेवारीला सुट्टी आहे, तर नक्की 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 त्या सुट्टीचा फायदा घ्या. चित्रपट गृहात जाऊन नक्की पहा, कारण सस्पेन्स थ्रिल थ्रिलर आहे आणि इतके चांगले कलाकार आहेत आणि सस्पेन्स थ्रिलर म्हटल्यावर ती मजा ना ती त्या मोठ्या पडद्यावर बघण्यातच आहे, तर नक्की पहा. धन्यवाद.
Thank you so much Deepti, आणि all the best.
Thank you so much. Thank you so much.